तर काय सांगाल ग्रामीण भागातील उद्योग खेळाडूंच्या कलागुणांना प्रोत्साहन देण्यासाठी अलिबाग प्रीमियर लीग यशस्वीरित्या राबवली जाते आपल्या हस्ते उद्घाटन झालंय काय प्रतिक्रिया सर अलिबाग प्रीमियर लीग ही आज या जिराड गावात होत आहे आणि मला वाटतं चौथा सीझन आहे आणि अशा दर्जेदार स्पर्धा अशी दर्जेदार टुर्नामेंट अलिबाग मधील जिराट सारख्या या खेडे गावात होत आहे त्यातून दिसून येत आहे की आता भारतात सगळ्या क्षेत्रात क्रीडा क्षेत्रात सगळ्या इतर क्षेत्रात असेल या सगळ्या ठिकाणी प्रगती होताना दिसत आहे आणि मला वाटतं असं हे डे नाईट टोर्नामेंट एवढं चांगलं ग्राउंड डे लाईट ची प्रोव्हिजन असं फार कमी गावात दिसून येतं आणि जिराड मधील सर्व ग्रामस्थांनी आणि त्यांचे नेते दिलीप भोईर यांनी ही चांगली टोर्नामेंट इकडे आयोजित केली आहे त्याबद्दल त्यांना शुभेच्छा द्यायला मी इकडे आलोय सर, सर जिल्हा नियोजनच्या बैठकी अथवा निधी अभावी, अभावी जिल्ह्याचा शा, विकास मोठ्या प्रमाणावर बळवलेला आहे काय सांगा नाही मला वाटतं या संदर्भात शासनाने योग्य ती पावलं उचलतील शासन आणि निश्चितपणे रायगड जिल्ह्याला न्याय मिळेल आणि रायगड जिल्ह्याला जी आवश्यक निधी आहे किंवा विकास कामं करण्याची गरज आहे शासन निश्चितपणे हे पार पाडेल तर रायगड जिल्ह्याचा तिढा अजून सुटत नाहीये तिढा असा काय नाहीये काही निर्णय घ्यायला वेळ लागतो तर ते निर्णय घेतले जातील पण त्यामुळे कुठच्या विकास कामाला दिरंगाही होणार नाही तर रायगड मध्ये जलजीवन मिशनच्या योजनांचा जो निधी आहे रखडलेला आहे कंत्राटदार ठेकेदार अडचणीत आहेत काय सांगाल महाराष्ट्रामध्ये देखील ही संपूर्णतः समस्या आहे आणि कंत्राटदार संघटना जी आहे ती आक्रमक झालेली आहे काय सांगाल सर नाही या संदर्भात शासन उचित पावलं उचलेल मला खात्री आहे सर शेवटचा प्रश्न मुंबई गोवा हायवेचा प्रश्न आता सरकार हे काम लावण्यासाठी मुंबई गोवा हायवेच काम होणं अपेक्षितच नव्हे अनिवार्य आहे आणि मला खात्री आहे हे सरकार याचबद्दल अत्यंत गंभीर आहे आणि हे सरकार दर्जेदार काम करून दाखवेल जसं समृद्धी हायवे झालेला आहे जसं आता शक्तीपीठ हायवे होणार आहे तसच हा मुंबई गोवा हायवे पण लवकरच निर्माण होईल